आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
अमळनेर पोलिसांच्या ताब्यातील एका गुन्ह्याच्या संशयितांना नंदुरबार सबजेलमध्ये हलवण्याची तयारी सुरू असताना अचानक घडलेल्या दुर्लक्षामुळे ते दोघे पोलिसांना चकवून पसार झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. जळगाव कारागृहात जागा उपलब्ध नसल्याने आरोपींची नंदुरबारकडे रवानगी केली जात होती. मार्गात दोंडाईचा पोलीस ठाण्याच्या परिसरातील धावरे गावाजवळ वाहन थांबवण्यात आले. याचवेळी आरोपींनी क्षणाचा फायदा घेत पोलिसांच्या नजरेआड पलायन केले. सगळं इतकं अचानक घडलं की पोलीस कर्मचारी काही काळ गोंधळून गेले. घटनेनंतर संपूर्ण पोलीस यंत्रणेत हलचल माजली आहे. परिसरात तातडीने नाकाबंदी करून शोधकार्य सुरू आहे. या प्रकारामुळे पुन्हा एकदा पोलिसांच्या सुरक्षा व निगराणी पद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. राज्यभरातील कवी साहित्यिकांचा मेळावा, बागलाणमध्ये साहित्याची श्रीमंती उधळली. शब्दांच्या झंकाराने, कलावंतांच्या भेटीगाठींनी आणि कवितेच्या उत्सवाने उजळलेल्या सटाणा नगरीत सत्यायन शिवकारी साहित्य मंच बागलाण सटाणा यांच्या वतीने आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा व कवी संमेलन दोन हजार पंचवीस दिमाखात पार पडले. सोळा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता लाडशाखीय वाणी मंगल कार्यालय सटाणा येथे पार पडलेल्या या बहुचर्चित सोहळ्यात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून साहित्यिक, कवी, मान्यवर अशी मान्यवरांची मोठी उपस्थिती लाभली. या राज्यस्तरीय सोहळ्याचे आयोजन वैशाली सोनवणे यांनी केले होते. संमेलनाचे अध्यक्षस्थान वाल्मिक सोनवणे यांनी भूषवले, तर डॉक्टर एकनाथ पगार, किरण दशपुते, सोमनाथ मुजवाडकर, डॉक्टर देवदत्त बोरसे, सुमनताई मुठे, बाळासाहेब गिरी, डॉक्टर सचिन आहिरे, जिजाबाई सोनवणे आदी मान्यवरांनी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती लावली. अश्विनी सांगळे यांनी सुबक प्रस्तावना सादर केली, तर कार्यक्रमाचे संयोजन वैशाली सूर्यवंशी यांनी प्रभावीपणे सांभाळले. या कवी संमेलनात तब्बल चाळीस कवींनी आपल्या बहारदार रचना सादर करत प्रेक्षकांना कविता, गझल, ओवी आणि भावकवितांच्या मैफिलीत अक्षरशः मंत्रमुग्ध केले. कुमारी सम्राज्ञी प्रवीण सूर्यवंशी इयत्ता चौथी यांच्या बालकवितेने उपस्थितांची दाद मिळवली. सुशीलकुमार शिंदे, प्राध्यापक Sandeep Pagare, Yashwant Pagare, Swati Jadhav, Bhagyashree Deore, A P I Vinod Bhatu Sonawane, Malati Chavan, Valmik Sonawane Dahiwad, Archana Patil, प्रतिनिधी गोकुळ देवरे, छाया देसले, द्वारकाबाई पाटील, विक्रम गांगुर्डे, साधना ब्राह्मणकर, नाना खैरनार, रुपाली जाधव, सारिका सोनजे, समाधान लोणकर, देवेंद्र गावंडे, सतीश येवला, जे एम जाधव, स्वाती मुळे, चंद्रकला अमृतकर, पूनम अंधारे, कुसुमताई धोंडगे, अविनाश ढळे, माणिकराव गोडसे, विवेक पाटील, सीमाराणी बागुल, अपर्णा येवलकर, माधुरी अमृतकर, वैद्य भूपाल देशमुख, सोनाली चव्हाण आदी प्रतिष्ठित कवींच्या रचनांनी सभागृहात टाळ्यांचा वर्षाव झाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दीपक खैरनार, ज्योती ठाकरे, मनीषा पांडे, भूषण सरदार, अर्चना पाटील, अविनाश ढळे, अपर्णा येवलकर, माधुरी अमृतकर, मीनाक्षी सोनवणे यांनी मोलाचे सहकार्य केले. या सोहळ्याची विशेष पर्वणी ठरली ती ज्येष्ठ पत्रकार, कवी, सर्जनशील साहित्यिक गोकुळ देवरे यांना सत्यायन शिवकारी साहित्य मंच बागलाणतर्फे प्रदान करण्यात आलेला सन्मान निष्ठेचा गौरव, कर्तृत्वाचा राज्यस्तरीय पुरस्कार. त्यांच्या साहित्यिक योगदानाचा, पत्रकारितेतील संवेदनशील शैलीचा व समाजमनाला भिडणाऱ्या लेखनाचा यावेळी विशेष गौरव करण्यात आला. सभागृहात गगनभेदी टाळ्यांचा कडकडाट झाला. कवी संमेलनाच्या या अविस्मरणीय सोहळ्याने सटाणा नगरीत साहित्याची दिवाळी साजरी झाल्याची भावना प्रत्येक सहभागी कवी व उपस्थित श्रोत्यांनी व्यक्त केली. शब्दांच्या प्रकाशात उजळलेली ही मेजवानी अनेकांच्या स्मरणात कायम कोरली जाईल, यात शंका नाही. धुळे येथील बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या संगणक अभियांत्रिकी विभागात जी I T आणि जी I T hub या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर एक दिवसीय प्रत्यक्ष प्रशिक्षण कार्यशाळा भव्य उत्साहात पार पडली. कोडिंग अँड कॉम्पिटेटिव्ह प्रोग्रॅमिंग क्लबच्या वतीने लॅब क्रमांक तीनशे एकमध्ये आयोजित या कार्यशाळेला विद्यार्थ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. तंत्रज्ञानातील बदलत्या प्रवाहात व्हर्जन कंट्रोलची वाढती गरज लक्षात घेता विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कौशल्य देण्याचा उद्देश ठेवून हा उपक्रम राबवण्यात आला. कार्यशाळेच्या सुरुवातीला जी I T संबंधित मूलभूत संकल्पना, प्रकल्प व्यवस्थापनातील जी आय टीचे महत्त्व तसेच सॉफ्टवेअर विकासात टीम कोलॅबोरेशन कसे सुधारते याबाबत माहिती देण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष प्रयोगाद्वारे रेपॉझिटरी तयार करणे, ब्रांचिंग, कमिटिंग, मर्जिंग आणि क्लोनिंग अशा विविध फंक्शन्सचे प्रशिक्षण देण्यात आले. जी I T हबवर repository hosting, issue tracking, रिमोटसह संक्रमण आणि ओपन सोर्समध्ये वापरल्या जाणाऱ्या पद्धती याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. विशेषतः पुल रिक्वेस्ट कसा करायचा, कोड रिव्ह्यू कसे करायचे आणि ओपन सोर्स प्रकल्पात नव्या विद्यार्थ्यांनी योगदान कसे द्यावे याविषयीचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरले. या उपक्रमात तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी समन्वयनाची भूमिका पार पाडली, तर दुसऱ्या वर्षातील विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत जिज्ञासा व्यक्त केली. या कार्यशाळेचे प्राध्यापक समन्वयक प्राध्यापक हेमंत मांडे, प्राध्यापक मनीष तिवारी आणि प्राध्यापक भूषण पारख यांनी दिवसभर विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन केले. तसेच विद्यार्थी समन्वयक कार्तिकी रघुवंशी, वक्त्या शिवांजली पाटील, तुषार बडगुजर आणि इतरांनी कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी मोलाची भूमिका बजावली.
एकूण एकशे सत्तर विद्यार्थ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांच्या प्रश्नोत्तर सत्राला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार कुणालबाबा पाटील उपस्थित होते. चेअरमन सुभाषदादा देवरे, उद्योजक विलास देवरे, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील, विभाग प्रमुख डॉक्टर I S Borse, प्राध्यापिका सुरेखा पाटील यांच्यासह विभागातील सर्व प्राध्यापकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहनपर मार्गदर्शन केले. जी I T प्रणालीचे ज्ञान, सॉफ्टवेअर विकासातील तांत्रिक कौशल्य आणि ओपन सोर्स योगदानाच्या संधीची दिशा दाखवणारी ही कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी नवी ऊर्जा आणि प्रेरणा देणारी ठरली. भगवती नगर ते शहीद भगतसिंग कॉलनी जोडणाऱ्या महत्त्वाच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आज आमदार अनुप अग्रवाल यांच्या वतीने सौ अल्पा अग्रवाल यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाला. या रस्त्यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून परिसराच्या विकासाला गती मिळणार आहे. परिसरातील नागरिकांनी रस्त्याची दुरावस्था पाहून कल्पेश थोरात यांच्याकडे भेट देत ठोस मागणी केली होती. त्यानंतर त्यांनी आमदार अग्रवाल यांच्याकडे धाव घेत सातत्याने पाठपुरावा केल्याने अखेर निधी मंजूर झाला. मंजुरी मिळताच तातडीने कामास सुरुवात करण्यात आली असून लोकार्पणाचा सोहळा पार पडला. कार्यक्रमाला सौ अल्पा अग्रवाल, डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह रुपेश थोरात, सुरेश पाटील, कैलास माळी, नानाभाऊ फुलपाखरे आदी मान्यवर उपस्थित होते. भगवती नगर व भगतसिंग कॉलनीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून या विकास कामाचे स्वागत केले. विखरण देवाचे गावाची शान, डॉक्टर शुभांगी पवार यांना पदवी मानचिन्हाने गौरव. शिंदखेडा तालुक्यातील विखरण देवाचे गावासाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे. विद्यमान लोकनियुक्त सरपंच अनिता महेंद्र पवार व इंजिनियर महेंद्र पवार यांची कन्या डॉक्टर शुभांगी महेंद्र पवार यांनी शिक्षण क्षेत्रात भरीव यश संपादन केले. भोपाल येथील B A M C Cheman Sarovar college, Kolar road येथे त्यांनी शिक्षण पूर्ण केले असून दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी भव्य पदवी प्रदान सोहळा पार पडला. या सोहळ्यात मध्य प्रदेश राज्यपाल माननीय मंगुभाई पटेल यांच्या शुभहस्ते डॉक्टर शुभांगी यांना पदवी बहाल करण्यात आली. राज्यपालांच्या हस्ते मिळालेला हा सन्मान विखरणसह पंचक्रोशीसाठी अभिमानाचा ठेवा ठरला आहे. गावकऱ्यांनी, पंचक्रोशीतील नागरिकांनी तसेच पवार परिवाराच्या नातेवाईकांनी डॉक्टर शुभांगी यांच्या भावी वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छांचा वर्षाव केला. अमळी तालुका साक्री येथे श्री क्षेत्र कन्हैयालाल महाराज मंदिरात झालेल्या कार्यकर्ता संवाद कार्यक्रमात तळागाळातील कार्यकर्त्यांशी नाळ जोडणे हेच खरे राजकारणाचे बळ आहे, असे मत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवाजीराव दहिते यांनी व्यक्त केले.
नेत्याची कारकीर्द कार्यकर्त्यांच्या पाठबळावरच उभी राहत असल्याचे सांगत त्यांनी युवा पिढीतील नेत्यांनी कार्यक्षेत्रात कार्यकर्त्यांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे वाटचाल केली पाहिजे, असेही आवर्जून नमूद केले. जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती हर्षवर्धन दहिते यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जिल्हा बँकेचे संचालक कैलासगीर महंत अध्यक्षस्थानी होते. यावेळी दिलीप काकुस्ते, प्रभाकर बच्छाव, विजय ठाकरे, दीपक भारुडे, साक्री शेतकरी संघाचे उपाध्यक्ष प्रदीप नांद्रे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस शैलेंद्र आजगे यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात विविधांनी मनोगत व्यक्त केले, तर सूत्रसंचालन विजय भोसले व प्रदीप नांद्रे यांनी केले.